शहरातील सर्वाधिक मतदारसंघ असलेल्या हडपसर vidhansabha मतदारसंघातील 532 मतदान केंद्रावर नागरिकांनी उत्साहात मतदान केले. नवमतदारांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांचा देखील मतदानामध्ये उत्साह होता. 50.11 एवढे मतदान हडपसर मतदारसंघात झाले. हडपसर vidhansabha मतदारसंघाची निवडणूक अनेक गोष्टींनी गाजली. गाडीतळ बंटर स्कूलमधील मतदान केंद्रावर पैसे वाटपाच्या तक्रारीवरून कार्यकर्त्यांनी वाद झाला. अनेक केंद्रांवर दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना व्हीलचेअरसाठी ताटकळत उभा राहावं लागलं. मांजरी, केशवनगर, 17.5 नळी, मुंढवा, मगरपट्टा, ससाणेनगर, रामटेकडी, गोंधळेनगर, सातववाडी, काळेपडळ, महमदवाडी, तरडेवस्ती परिसरातही शांततेत मतदान झाले. मतदारांना सुविधा देण्यात हडपसर निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि कर्मचारी अपयशी ठरल्याची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळाली. हडपसर vidhansabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून प्रशांत जगताप, महायुतीकडून विद्यमान आमदार चेतन तुपे, मनसेकडून साईनाथ बाबर तर अपक्ष गंगाधर बधे रिंगणात होते. मतदानाच्या आदल्या दिवशी हडपसर मतदारसंघात प्रचंड प्रमाणात पैसे वाटप झाले. याकडे निवडणूक आयोगाने डोळेझाक केल्याचे दिसून आले. हडपसर vidhansabha मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद मोठी असल्याने त्यांच्या मतांवर उमेदवाराचे भवितव्य अवलंबून आहे. मागील निवडणुकीत योगेश टिळेकर यांचा पराभव झाल्याने वचपा काढण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत महायुतीपेक्षा साईनाथ बाबर यांचे रेल्वे इंजिन चालवल्याची चर्चा मतदारसंघात होती. Shivsena एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे येथून निवडणुकीसाठी इच्छुक होते, परंतु ही जागा राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाला सुटली. प्रमोद नाना भानगिरे महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात आघाडीवर होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ऐनवेळी रेल्वे इंजिन चालवल्याची चर्चा ऐकायला मिळाली. हडपसर मतदारसंघात अनेक मतदान केंद्रावर तुतारीचा जोर होता, तर काही ठिकाणी घड्याळाचा जोर दिसून आला. मराठवाड्यातील अनेक मतदार आपल्या मूळ गावी मतदानासाठी गेल्याने मुस्लिम, मराठा, माळी, दलित समाजाच्या मतदाराची भूमिका या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. सुरुवातीला महायुतीचे चेतन तुपे यांचे पारडे जड असल्याचं चित्र होते, परंतु ऐन निवडणुकीमध्ये स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीपबाबा तुपे, अनिल तुपे, कुमार तुपे, मनसेचे अजय न्हावले, इंद्रायणी न्हावले तर भाजपाच्या काही मंडळींनी पुढचा शब्द घेऊन तुतारीला मदत केल्याने ही निवडणूक चुरशीची ठरणार आहे. कात्रजमधून शिवसेनेचे वसंत मोरे, नमेश बाबर यांनी किल्ला लढवल्याने त्याचा फायदा प्रशांत जगताप यांना होणार आहे. मांजरीतून सुरेश घुले यांनी चेतन तुपे यांच्यासाठी जोर लावला, तर काही दृश्य अदृश्य हातांनी जोरदार तुतारी चालवली. मुंढवा केशवनगरमध्ये चुरस झाली.
लोकसभेपेक्षा या vidhansabha निवडणुकीत मतदारांचा टक्का वाढल्याने त्याचा फायदा महाविकास आघाडी, महायुती की इतर पक्षाला होणार यावर निकालाचे गणित अवलंबून आहे. हडपसर vidhansabha मतदारसंघात मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या. फेक नेरेटिव्ह पसरवले गेले. मतदारसंघातील मतदारांचा कल पाहता महाविकास आघाडी, महायुती आणि मनसे यांच्या तिरंगी लढत होईल अशी चिन्हे आहेत. 23 तारखेला मतमोजणी होणार असून मतदार कोणाला कौल देतात हे चित्र लवकरच स्पष्ट होईल.